वैष्णवी हगवणे प्रकरण महाराष्ट्रात एक अत्यंत गंभीर आणि सामाजिकदृष्ट्या संवेदनशील प्रकरण ठरले आहे. या प्रकरणात वैष्णवीच्या मृत्यूमागील कारणे, तिच्या सासरच्या लोकांकडून होणारा छळ आणि सामाजिक प्रतिक्रिया या प्रामुख्याने दिसून येत आहेत. पण खरंच हा विषय एका वैष्णवी आणि तिच्या बाळापुरता आहे का? केंद्र सरकार ते राज्य सरकार कित्येक वर्ष हुंडाबळी विरोधात जनजागृती करत असताना देखील महाराष्ट्र राज्य हुंडाबळीमध्ये भारतात 3 नंबरला कसं काय? खरंच हुंडा हा विषय या प्रगत महाराष्ट्रात अजून जिवंत आहे? नमस्कार, मी अतुल मोरे आणि तुम्ही बघताय SquareMarathi. वैष्णवी हगवणे या 23 वर्षीय तरुणीचा प्रेमविवाह 28 एप्रिल 2023 रोजी शशांक हगवणे याच्याशी झाला. शशांक हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुळशी तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे याचा लहान मुलगा. घरच्यांचा विरोध असताना देखील मामाच्या मदतीने वैष्णवीने तिच्या आयुष्यातला जोडीदार अखेर मिळवलाच. पण हाच निर्णय चुकीचा ठरला. तिच्या स्वप्नातला राजकुमारच तिचा खऱ्या आयुष्यातला खलनायक ठरला. 28 एप्रिलला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार यांनी वैष्णवीच्या लग्नामध्ये फॉर्च्युनरची चावी नवरदेवाच्या हातात देताना वरपित्याला म्हणजेच राजेंद्र यास बोलावून विचारले की राजेंद्र, ही चावी तू मागितली की त्यांनी दिलीये? त्यावर राजेंद्रनी निर्लज्जपणे उत्तर दिले, साहेब, त्यांच्या इच्छेने देऊ केली आहे. अखेर 3 वर्षांनी हगवणे कुटुंबाचा खरा चेहरा जनतेपुढे आला. 16 मे 2025 रोजी वैष्णवीचा मृतदेह तिच्या सासरी आढळून आला. सुरुवातीला ही आत्महत्या असल्याचे सांगितले गेले, परंतु शवविच्छेदन अहवालात तिच्या शरीरावरील जखमांचे व्रण आढळल्यामुळे तिच्या पालकांनी हुंड्यासाठी छळ करून तिची हत्या झाल्याचा आरोप केला. वैष्णवीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार लग्नाच्या वेळी 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि इतर वस्तू दिल्या होत्या. तथापि सासरच्या लोकांनी लग्नानंतरही सतत हुंड्यांची मागणी केली. वैष्णवी गर्भवती असताना तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करण्यात आली. 27 नोव्हेंबर रोजी तिने आत्महत्येचा पहिला प्रयत्न केला होता. पुढे तिच्या पतीने जमीन खरेदीसाठी 2 कोटी रुपयांची मागणी देखील केली, जी नाकारल्याने तिला पुन्हा छळ सहन करावा लागला. प्रेमविवाह असल्यामुळे वैष्णवी कोणाशी काही बोलू देखील शकत नव्हती. माहेरी आणि सासरी अशी दोन्हीकडे वैष्णवीची अडचण होऊ लागली. अखेर तिचा घात झाला.
या प्रकरणात वैष्णवीचा पती शशांक, सासू लता, नणंद करिश्मा, सासरा राजेंद्र आणि दीर सुशील हगवणे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. राजेंद्र आणि सुशील हे तब्बल 6 दिवस फरार होते, परंतु त्यांना स्वारगेट परिसरातून अटक करण्यात आली. राजेंद्र हगवणे याला राष्ट्रवादी काँग्रेसमधून बडतर्फ करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या बँकेतील लॉकरही पोलिसांनी सील केले आहेत. प्रकरणातील एक आरोपी निलेश चव्हाण, जो हगवणे परिवाराचा सहकारी आहे, त्याने वैष्णवीच्या वडिलांना धमकावल्याचा आरोप आहे. तो सध्या फरार असून पोलिसांनी त्याच्या विरुद्ध लुकआउट नोटीस जारी केली आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या 10 महिन्याच्या मुलाचा ताबा सासरच्या लोकांकडे होता. पुढे राजकीय हस्तक्षेपानंतर व सामाजिक दबाव यामुळे मुलाला अज्ञात इसमाकडून पुणे मुंबई हायवेवरती वैष्णवीच्या आई वडिलांकडे सोपवण्यात आले. अभिनेता नाना पाटेकर यांनी या प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया देत हुंडाबळीच्या वृत्तीचा निषेध केला आहे आणि लग्नावर होणाऱ्या अनाठाई खर्चालाही त्यांनी विरोध दर्शवला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वैष्णवीच्या कुटुंबियाची भेट घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या प्रकरणातील आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोका अंतर्गत कारवाईची मागणी केली आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणाने समाजात हुंडा प्रथा, स्त्री अत्याचार आणि कुटुंबातील हिंसाचार यावर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. या प्रकरणातील न्यायालयीन प्रक्रिया, पोलीस तपास आणि सामाजिक दबाव यामुळे दोषींवर कठोर कारवाई होण्याची अपेक्षा आहे. ही घटना समाजातील अन्यायकारक प्रथांवर पुनर्विचार करण्याची गरज अधोरेखित करते. पण खरं तर हा विषय वैष्णवीपुरता मर्यादित आहे का, की नव्याने समाजात डोकाव पाहतोय? केंद्र सरकार, राज्य सरकार याकडे गांभीर्याने पाहतंय का? खरं तर प्रत्येक गावात, शहरात उभ्या असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये हुंडाबळी विरोधी एक अधिकारी नेमलेला असतोच. स्त्रियांसाठी महिला आयोग कार्यरत आहेच. आदरणीय न्यायालयाने देखील कडक नियम व शिक्षा यासाठी लागू केल्या आहेत. परंतु एवढ्या गोष्टी असताना देखीलही हुंडाबळीमध्ये महाराष्ट्र राज्य भारतामध्ये 3 नंबरला आहे आणि ही आपल्यासाठी, समाजासाठी अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. वैष्णवीचं कुटुंब मोठं होतं, अन्यायाविरुद्ध उभं राहणारं होतं, म्हणून वैष्णवी समाजापुढे आली. पण हुंडाबळीमुळे दरवर्षी अंदाजेने 6,000 ते 7,000 महिलांचा मृत्यू होतोय. 2022 मध्ये स्टॅटिस्टाच्या आकडेवारीनुसार नोंदवलेल्या हुंडाबळी मृत्यूंची संख्या 6,400 होती, तर 2014 मध्ये ही संख्या 8,500 वरती गेली.
NCD अहवालानुसार भारतात दररोज 20 पेक्षा जास्त महिला हुंडाबळीने मारल्या जातात. मग ह्या महिलांकडे सरकार कसं पाहतंय? शिक्षेत बदल करून या घटना थांबणार आहेत का? यासाठी जबाबदार कोण? हुंडा देणारा की घेणारा? आज आम्ही या माध्यमातून नवीन जोडीदार बघू इच्छिणाऱ्या तरुणींना सांगू इच्छितो की आपण 21व्या शतकात राहतोय, ज्यात स्त्रियांना पुरुषांइतकाच स्वतःचा जोडीदार निवडायचा अधिकार आहे. हुंडाबळी विरोधात आज सर्वात जास्त जर कोण काम करू शकतात तर ते म्हणजे तुम्ही. सहमतीने असो वा प्रेमविवाह असो, हुंडा मागणाऱ्याच्या किंवा हुंड्याच्या नावाखाली अन्य गोष्टी मागणाऱ्याच्या गळ्यात माळ घालणार नाही असं तुम्ही तुमच्या आई वडिलांना ठणकावून सांगा. बाकी वैष्णवीताईच्या न्यायासाठी आमचा भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास आहेच, पण कधी अशी परिस्थिती परत कोणत्या वैष्णवीवरती येऊ नये यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.